आज या बैठकीत आमचा ठराव झालेला आहे की मोहनदादा जगताप यांनी येणारी विधानसभा निवडणूक ही लढवावी. पक्ष कोणताही असेल याचा विचार न करता जनतेच्या दरबारात जाऊन जनतेचा कोल आजमावून या ठिकाणी मोहनदादा जगताप यांना आमदार करण्यासाठी आज हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि आमचा निर्णय झाला मोहनदादा जगताप यांना या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी विधानसभेला सामोरे जाण्याचा.
भाजपनं तिकीट दिलं नाही तर काय नेमकं निर्णय असेल?
भारतीय जनता पार्टीचं काम मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही केलं. विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून मोहनदादा जगताप यांनी सरळ ॲप, नमो ॲप हे सगळे जे जे पक्षाने आदेश दिले, ज्या ज्या नमो चषक असतील हे सगळे आम्ही प्रोग्राम या ठिकाणी फॉलो केले, जनतेपर्यंत गेलोत. आणि आज ही जागा जर अजित पवारला जर जात असेल तर यासाठी हे पक्षाने आम्हाला काम दिलं होतं का, की हा पक्ष जर अजित हा जर हा मतदारसंघ जर अजितदादाला सोडायचा सोडायचं होतं तर या मतदारसंघामध्ये केलेल्या आमच्या कामाचं काय याचं उत्तर पक्षाने आम्हाला द्यावं.
पुन्हा एकदा काही आश्वासन देऊन थांबवायला सांगितलं?
आश्वासन काही जरी दिलं तर आम्ही आता थांबणार नाहीत आणि आमच्या नेत्यालाही थांबू देणार नाहीत. आमचा ठाम निर्णय, मोहनदादा जगताप हे विधानसभा निवडणुकीला उभा राहणार आहेत आणि निवडणूक लढवणार आहेत. आणि मी नगरसेवक शरद यादव.
तुमचं नाव?
माजलगाव विधान मत विधानसभा मतदारसंघातून आम्ही पंधरा ते सोळा वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या काम करत आहोत. त्यामुळे आम्ही आणि ह्या महायुतीच्या महायुतीच्या जागेवर अजितदादा पवार यांचा स्टँडिंग आमदार जे आहेत ते दावा करतायत. त्याच्यामुळं आम्हाला पंधरा वर्षांना मोहनदादांना आमदार होण्याच्या संधीपासून दूर होत आहे. त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, हजारो कार्यकर्ते, सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला साहेबांना आमदार करण्यासाठी आम्ही त्यांना आग्रह केला, आग्रही धरलेला आहे आणि ते शंभर टक्के आमदार होणार आहेत. माजलगाव मतदारसंघातून आम्ही कोणत्याही पक्षानं साहेब जे आदेश घेतील त्या आदेशाला आम्ही पूर्णपणे ताकदीनिशी सर्व कार्यकर्ते एकजूट होऊन काम करणार आहेत आणि साहेबांना आमदार करणार आहोत.
म्हणणं सगळ्यांचं तुम्ही जाणून घेतले, काय अ, निष्कर्षावर आला?
कार्यकर्त्याच्या मनामध्ये सध्या तीव्र रोष आहे. या महायुतीच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस जागा यावेळेस राष्ट्रवादीला सुटली आणि प्रत्येक वेळेस मोहनदादा जगताप यांच्यावरच तिकिटाच्या संदर्भात अन्याय केला जातो. दोन हजार एकोणीसपासून विधान परिषदेचा शब्द देऊन तो पाळण्यात आलेला नाही. तरी सर्व कार्यकर्त्यांनी असं मिटिंगमध्ये ठरवलं आहे की येणारी विधानसभा आम्ही कोणत्याही ह्याच्यामधून निवडून निवडणूक लढून मोहनदादा जगताप यांना विजयी करणार आहेत, असा ठाम निर्धार निर्धार या बैठकीत कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
पण तुम्ही असं कसं गृहीत धरलं? तुम्ही याआधी भाजपच्या नेतृत्वाशी चर्चा केली का? हा मतदारसंघ कोणाला सुटणार आहे आणि अ, काय नेम- नेमका निर्णय होणार आहे त्या त्यापूर्वीच तुम्ही ही भूमिका घेताय.
मुं मुंबईत होणाऱ्या मिटिंगमध्ये असं ठरलंय की येणाऱ्या विधानसभेला जिथं जिथं अ, ज्या ज्या पक्षाचे स्टँडिंग आमदार असतील ती जागा त्याच पक्षाला जाणार आहे म्हणून.
अ, खासदारकीला माजलगाव तालुक्यातून भाजपला लीड आहे आणि तरी सुद्धा तुम्हाला सीट नाही, म्हणजे नेमकं काय बोलण्याचं होतं?
हम्म. हो, तर मग हा हाच अन्याय पक्षाकडून सातत्याने होतोय ना, की नऊशे पन्नास मताची लीड अ, ताईला माजलगाव मतदारसंघातून असताना ही जागा अ, अजितदादा गटाला जात आहे. यामुळे आमच्यावर भाजपमध्ये काम करून अन्यायच होत आहे.